नमस्कार, मी गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना आपण इथे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. अजिबातही चिकट होत नाहीत हे लाडू आणि ह्या लाडूंसाठी आपण कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे बनवणार नाहीये. एकदम छान असे दाणेदार लाडू आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जवळपास 50% भाजेपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे. शेंगदाणे 50% भाजल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शक्यतो काय होतं, फुल फ्लेमवरती शेंगदाणे जळतात आणि आतपर्यंत भाजले जात नाही, त्यामुळे लो फ्लेमवरती शेंगदाणे आतपर्यंत भाजले जातात, जळत नाही आणि कच्चे राहत नाही. शेंगदाणे छान भाजल्यानंतर थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर ना छान अशा हातावरती चोळून त्याची जितकी पॉसिबल आहे तितकी साल काढून घ्यायची. इथे मी दाखवलं आहे. आणि त्यानंतर ना मिक्सरच्या जारमध्ये टाकून छान असं आपल्याला जाडसर कूट करायचं आहे. शेंगदाण्याचं इथे आपल्याला बारीक कूट नाही करायचं आहे, कारण आपण इथे लाडू बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचा पाक नाही करणार आहोत. ते इथे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ना असं जाडसर कूट आपल्याला शेंगदाण्याचा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले लाडू चिकट बनणार नाहीत. तर ज्या वाटीने मी शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो छान आपल्याला हाताने त्या कुटामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे आणि मिक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरच्या जारमध्ये टाकून पल्स मोडवरती आपल्याला हे बारीक करायचं आहे, एकसोबत नाही करायचं आहे, नाहीतर मग लाडू एकदम चिकट बनतील आणि तोंडात चिटकतील. तर इथे बघा एकदम असा सुट्टा सुट्टा आपला हा कूट तयार झालेला आहे. जरी हा कूट आता सुट्टा सुट्टा दिसतोय ना तुम्हाला, यात कोणत्याही प्रकारचं तूप पाणी काहीही न वापरता आपले लाडू बनणार आहेत. इथे मी तुम्हाला एक लाडू बनवून दाखवते, तर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आणि छान असा आपला लाडू वळतोय. मी इथे कोणत्याही प्रकारचं तूप किंवा पाणी काहीच वापरलेलं नाहीये. पण जर तुम्ही हे लाडू लहान मुलांसाठी बनवत असाल ना तर यात आवर्जून तूप घाला. आपल्याला ना मुलांना काही करून हेल्दी खाऊ घालायचं असतं, तर हे असंच काहीतरी जुगाड करून खाऊ घालावं लागतं. मी तरी असंच माझ्या मुलाला खाऊ घालते. तर त्यामुळे ना इथे मी एक चमचा तूप आहे ना गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यात टाकलेलं आहे. आणि तूप टाकल्यानंतर ना मी पुन्हा छान असं सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं आहे, हाताने मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मी इथे लाडू बांधायला सुरुवात केली आहे. तर तुम्ही बघू शकता सगळं छान मिक्स झालं आहे आणि लाडू पण आपले खूप छान वळतायत, अजिबातही हातालाही कुठेही चिटकत नाही आहे किंवा लाडूही आपला असा चिकट बनत नाही आहे, एकदम सुट्टं सारण आहे, त्यामुळे ना हातालाही न चिटकता लाडू आपले छान वळतायत. आणि लाडूंना आकारही बघा तुम्ही किती छान आलेला आहे. तर बघा खूप सुंदर असे आपले लाडू बनलेले आहेत. तर अशाच पद्धतीने ना मी बाकी सर्व लाडू बनवायला घेतले आणि सगळे लाडू बनवून घेतले. तर साधारण एक वाटीच्या शेंगदाण्याच्या मापाने मी तुम्हाला माप सांगितलेलं आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही किलोच्या मापाने 1 किलोला पाऊण किलो गूळ नाही वापरायचा आहे, तर त्यापेक्षा थोडा कमी वापरायचा आहे.
जेणेकरून तुमचेही लाडू असे छान मऊसूत रवाळ बनतील, अजिबातही चिकट होणार नाहीत. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.